काही आम्ही देऊ ना साथ. देणार का नाही साथ? हा?
सगळेजण साथ देणार तुम्हाला.
फक्त उत्तम पद्धतीचा रस्ता पाहिजे, नाही तर ते असं डांबर असं मिश्रित करू नका. क्वालिटी चांगली हवी आहे, नाही तर लगेच खड्डे पडतील, मग त्याची डागडुजी करा, असं नाही. हा.
इंजिनियर बरोबर.
इंजिनियर साहेब आहेतच.
सर्व मला किती कार्पेटमध्ये किती काय कुठं त्या कोट किती लायमिंग कोट किती सर्व मला माहिती आहे.
फक्त चांगल्या पद्धतीने आणि न्यायालयीन प्रतिक्रियाचा भाग संपल्यानंतरून चौपदरीकरण ही करा, ही पण मागणी.
त्या पद्धतीने तुम्ही करून टाका, बाकी जाऊ द्या.
पण तोपर्यंत आमच्या पिंपळनेरकरांना धुळीमध्ये जाऊ नका देऊ, त्यांच्या जीवाशी खेळू नका. ऍक्सिडेंट खूप झालेले आहेत. मी स्वतः त्या गाडीमध्ये, त्या डंपरमध्ये घुसताना वाचलो आणि पण सुद्धा म्हणजे देवाच्या कृपेने.
थोडं 5-10 मिनिटं पाय पाय फिरून येऊ.
हा, असं नाही बोलायचं. आणि जो काय का सध्या परिस्थितीमध्ये आहे तसं करून द्या, डिस्कोपचा विषय करू नका. कसं आम्ही तुमचाही सन्मान करतो आणि सन्मान केलाच पाहिजे वरिष्ठांचा. तर डिस्कोप करू नका रस्ता. हे बघा, नक नको.
जे आहे ते सत्य मांडणार मी, तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करतो बस.
हा, बस बस बस. तुमच्याविषयी आम्हाला काहीच हे नाही. तुम्ही आता काय करा, मी
सर.
वरिष्ठ कार्यालयाशी जे बोलून मी जे चर्चा झाली त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगतो की त्यांनी धुळीचं नियंत्रणाच्या बाबतीत त्यांनी आश्वासन दिलं की उद्यापासूनच धुळीची कंट्रोल होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे डांबरीकरणाचा विषय आहे तो आपल्याला उद्या 12पर्यंत आपल्याला त्या कळवणार आहेत, लेखी कळवणार आहेत आणि त्याच्यानुसार ती पुढील कार्यवाही म्हणजे काम केव्हा होईल ते त्याच्याप्रमाणे सुरू होईल असं आपल्याला कळवतो. सोडावं अशी मी पुन्हा विनंती करतो आपल्याला. आपली तब्येतीची काळजी घ्या, एवढीच विनंती आहे.
नाही, उद्या दुपारपर्यंत राहू द्या सर. हा, असं साहेब, अक्षरशः दवाखाने भरलेले असतात आणि एकदम इमर्जन्सी, तिथं कोणी कोणाचा दुश्मन नाही सर.
मी सकाळी दुकानावर जातो, 12 तासात एवढी लेअर येऊन जाते ना,
फार वाईट परिस्थिती सर, फार वाईट आहे.
12 तासात थर येऊन जातो डायरेक्ट दुकानात.
थोडं पाय पाय फिरून येऊ.
च्या निवेदनातला रस्ता बंद करणे हा विषय किंवा डायव्हर्जन करणे हा पण विषय नाही. याच्यासाठी की तो जो रस्ता आहे तो बाहेरचा, तो सिंगल रोड मोठी.